विद्यार्थिनींनी खंबीर तर व्हावेच, सोबतच कायदेविषयक जाण ठेवावी. विद्यार्थिनी संवादात ॲडव्होकेट अनिता भांबेरे अहिरराव. महाविद्यालयातील रॅगिंग विरोधी कमिटी व विशाखा समितीच्या वतीने आयोजित विद्यार्थिनी संवाद कार्यक्रमात प्रमुख वक्त्या ॲडव्होकेट भांबेरे बोलत होत्या.
नमस्कार, मी ॲडव्होकेट अनिता भांबेरे अहिरराव, बालकल्याण समिती सदस्य, धुळे व जळगाव जिल्हा. सध्या सोशल मीडियावर जे काही ट्रेंड चालू आहे त्या माध्यमातून मुले आणि मुली ज्याही प्रकारे भरकटता आहेत त्यांचं ध्येय विसरून, तर तसं न होता मुलींनी खूप सजग राहणं गरजेचं आहे. कारण सोशल मीडियाच्या माध्यमातून अनेक गैरप्रकार घडण्याचे प्रकारही वाढले आहेत आणि त्याचा परिणाम हा मुलींचं नुकसान होण्यामध्ये होतो. तसं होऊ नये म्हणून मुलींनी खूप काळजी घेतली पाहिजे. कॉलेजच्या प्रिमायसेसमध्ये आणि कॉलेजच्या प्रिमायसेस बाहेर खूप वातावरण वेगळं आहे. मुलींनी कुठल्याही प्रकारे त्यांच्याबरोबर जर काहीही एखादी घटना घडत असेल किंवा काहीही कुणी दू वेगळं वागण्याचा प्रयत्न करत असेल, चुकीचं वागण्याचा प्रयत्न करत असेल, तर त्याबाबत मुलींनी पालकांशी संवाद साधणं खूप गरजेचं आहे. शिवाय आपले विश्वासू जे कोणी मैत्रिणी असतील किंवा शिक्षक वगैरे असतील त्यांच्याशी संवाद साधावा. कारण आपल्याला काहीही प्रसंग जर असेल तर त्यांनी दहा अठ्ठ्याण्णव या चाइल्ड लाईन हेल्प नंबरची किंवा दहा एक्क्याण्णव या महिला हेल्पलाईन नंबरची मदत घ्यावी. आपल्या धुळे जिल्ह्याशी आणि जळगाव जिल्ह्याशी संबंधित जो विषय आहे की बालविवाह, तर सध्या लग्नाचा सीझन आहे, त्यामुळे मी सर्वांना आवाहन करू इच्छिते की दहा अठ्ठ्याण्णव या चाइल्ड लाईन हेल्पलाईनचा, टोल फ्री हेल्पलाईनचा मदत घेऊन जर असा कुठे आपल्या नातेवाईकांमध्ये किंवा आजूबाजूला किंवा समाजामध्ये जर बालविवाह होत असेल तर तो होऊ नये म्हणून काळजी घ्यावी. आणि जर तसं काही घडत असेल तर दहा अठ्ठ्याण्णव या टोल फ्री नंबरला जरूर संपर्क साधावा. कारण चाइल्ड लाईन जी आहे हेल्पलाईन, ती या बालविवाह रोखण्यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावत असते. पोलीस यंत्रणा आहे, बालकल्याण समिती आहे, बालविवाह प्रतिबंधक समिती आहे ग्रामपातळीवर जी कार्य करते ती, या सर्व यंत्रणा मिळून बालविवाह रोखण्यामध्ये मदत करत असतात आणि त्याचा योग्य वापर समाजात नागरिकांनी सजग नागरिक म्हणून करावा.
यावेळी सुरेखा पाटील, विभाग प्रमुख कम्प्युटर सायन्स प्रोफेसर भावना पाटील, प्राध्यापक रत्ना पाटील उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे संयोजन प्राध्यापक भावना पाटील, प्राध्यापक रत्ना पाटील यांनी केले. कार्यक्रमाला प्राध्यापक रेणुका धात्रक, प्राध्यापक माधवी शिंदे, प्राध्यापक नूतन पाटील, प्राध्यापक सायली शिंदे, प्राध्यापक मयुरी तांबट, प्राध्यापक मानसी मणिखेडकर, प्राध्यापक चैताली पाटील, प्राध्यापक ऐश्वर्या पाटील, प्राध्यापक पूनम सोनवणे यांच्यासह विद्यार्थिनी, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, धुळे, सहसंपादक अनिल बोराडे.
अ, नमस्कार. श्री शिवाजी विद्यारक प्रसारक संस्थेचे बापूसाहेब शिवाजीराव देवरे पॉलिटेक्निक अ, ह्या कॉलेजला मी संगणक विभाग प्रमुख आणि मुलींच्या वसतिगृहाची रेक्टर म्हणून गेल्या पंचवीस वर्षांपासून कार्यरत आहे. हल्लीच्या ज्या सोशल मीडियाच्या एवढ्या चुकीच्या घटना घडत आहेत, ह्या संदर्भात मुलींनी त्यांच्या पालकांशी घरी चर्चा करता येते किंवा कॉलेजला शिक्षक उपलब्ध असतात, पण आजकाल कम्युनिकेशन गॅप इतका वाढलेला आहे, त्यासाठी आम्ही कॉलेजला वेळोवेळी काउन्सिलिंग आणि समुद समुपदेशनचे काय जे कार्यक्रम आहेत ते घेत राहतो. आणि यातून एकच आम्हाला म्हणणं आहे की मुलींनी जास्तीत जास्त जे आहे ते हेल्प घेता येते आली पाहिजे, कम्युनिकेशन वाढवलं पाहिजे आणि काही अडचण असली की त्यांना हे लक्षात आलं पाहिजे की ते कोणाशी चर्चा करावी त्याच्याबद्दल, जेणेकरून ह्या ज्या होणाऱ्या घटना आहेत त्या कमी होतील.
मी प्राध्यापिका Bhavana Patil, S S C P S B S Deore polytechnic college इथे गेल्या पंधरा वर्षापासून कार्यरत आहे आणि मुलींच्या जनजागृतीसाठी आम्ही हे विशेष कार्यक्रम राबवत असतो की महिलांवर होणारे जे अत्याचार आहेत त्यांचा त्या प्रतिकार करू शकतात आणि त्या संदर्भात त्या पालकांना विश्वासात घेऊन त्या सांगू शकतात किंवा शिक्षकांनासुद्धा सांगू शकतात, कारण आम्ही त्यांच्यासाठी आहोत, त्यांची जडणघडण करणं आमच्या हातात आहे. तर विद्यार्थ्यांनी निसंकोच होऊन आम्हाला ते प्रॉब्लेम सांगितले पाहिजे आणि प्रत्येक प्रॉब्लेमला सोल्युशन असतं. आणि होतं कसं की दोन दिवसाच्या ओळखीने मुली लगेच त्यांना सर्वस्व अर्पण कसं करू शकतात, तर जे पॅरेंट्स आपलं पालनपोषण करतायत एवढ्या वर्षापासून त्यांच्या व्यतिरिक्त त्या त्या समोरच्याशी कसं काय विश्वास ठेवू शकतात हेच मोठा प्रश्न आहे आणि ह्याच्यातूनच मुलींना बाहेर काढायचं आहे आता आणि त्याच्यासाठी हे असे अवेअरनेससाठी आम्ही हे कार्यक्रम आयोजित करत असतो.